नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारचे बैलांच्या खोंडांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण शेती कामाचे बैल असतील, शर्यतीचे वासरं असतील, लहान खोंड असतील, अशांच्या सर्वांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक रविवारी बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहे जोड दाताला? दाताला कसे आहे? दोन्ही पण चौशे आहे का? दोन्ही पण चार जाती आहे. ती शेती कामाची आहे ती बघू शकताय. चार जाती जोड आहे, शेती कामाची बैल आहे ती. कुठलं गाव? गाव निवर्गी, भिवर्गी.
निवर्गी
बरोबर. काय सांगितलं जोडीचं?
एक दहा
एक लाख दहा. काय मागणी होती?
मागणी होते की आता सत्तर
किती पतोर मागते? सत्तरला मागते ती. मग काय तुमची अपेक्षा?
नव्वद.
नव्वदला द्यायची. नव्वद हजाराला जोड सोडायची मित्रांनो. चार जाती येते दोन्ही. मोबाईल नंबर सांगा की.
Seven triple six
Seven triple six one zero four three four three four eight.
one zero
ठीक आहे. कसे आहे जोड दाताला?
एक दुसरा एक चौसा आहे.
कुठला दोसा आहे? ही अलीकडचा
तो पांढरा दुसरा आहे चार.
पांढरा आहे ती दोसा आहे. ही दोन दाती आहे मित्रांनो, बघू शकताय. आणि ही चार दाती आहे. जोड आणलेली आहे. शेती कामाची आहे ती ना?
हा शेती
शेती कामाची जोड आहे. दोन दाती, चार दाती. काय सांगितलं जोडीचं?
ऐंशी.
जोडीचं ऐंशी. मागणी काय होते का?
हा मागणी झाली पासष्ट.
पासष्टला मागते ती. बरं, काय तुमची अपेक्षा आहे मग फायनल?
पासष्ट.
पंच्याहत्तरला. पंच्याहत्तरला जोड द्यायचे मित्रांनो. गाव कुठलं? फलटण. मोबाईल नंबर सांगा की. नव्वद अकरा एकोणचाळीस ब्याऐंशी चव्वेचाळीस. हे तुमच्याकडलाच आहे. कसा आहे दाताला? दाताला जुळलेला आहे मित्रांनो, बघू शकताय. मोठ्या मापाचा बैल आहे. दिलाय काय? कसा दिला? नव्वदला. बरोबर, ठीक आहे. नव्वद हजाराला बैल दिलेला आहे, बघू शकताय. बैल मोठं माप आहे. नव्वद हजाराला दिलेला आहे. किती महिन्याचा आहे मामा कोंड? कोंड हा पाच सहा महिने. कुठलं गाव? सात. कुठलं गाव? गिरडी. कुठल्या वळूच आहे? कुठल्या वळूच आहे? आगलाव्याच्या बैलाचा आहे का? बरोबर. कुठली का?
साठ हजार किंमत सांगितली, बघू शकताय. किती महिन्याचा आहे खोंड? सहा महिने. सहा महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय.
हॅलो, हा फोटो टाकलाय बघा तुम्हाला व्हॉट्सअपला, बघा घेत असेल तर.
कुठल्या बैलाचा आहे हो?
इथं कडला
कडलासच्या. कडलासच्या कुठल्या? पवाराच्या.
पवार
त्या काजळी बैलाचा आहे.
नाही, पवार पांढरा
हां हां कडलासच्या पवाराच्या बैलाचा आहे खोंड, बघू शकताय. किती सांगितले?
चोवीस हजार
चोवीस हजार. मागणी काय होती?
तेरा चौदा पर्यंत मागणी,
तेरा चौदाला मागते ती. कसा द्यायचा मग?
सतरा अठरा पर्यंत द्यायचं आपल्याला, सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरा पर्यंत. मोबाईल नंबर सांगा. कुठलं गाव तुमचं?
सांगू
सांगोलाच.
चोवीस
मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन त्रेचाळीस छत्तीस चौसष्ट.
पंच्याण्णव झिरो तीन त्रेचाळीस छत्तीस चौसष्ट. चांगला आहे खोंड मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांना संपर्क करू शकताय. सांगोलाच गाव आहे यांचं, सांगोल्यात मिळेल तुम्हाला. कसे आहे जोड दाताला? ही तिन्ही पण आदत आहे की? तिन्ही पण आदत आहे ती मित्रांनो, बघू शकताय. ही विकलाय, ही विकला. कसा विकला ही? कसा विकला? चाळीसला. कुठलं गाव तुमचं? यवत. बरोबर. चाळीस हजाराला खोंड. काय शिकवलेला आहे घ्यायला? तिन्हीला पण काय शिकवलं नाही. बरोबर. आणि ह्या राहिलेले दोन्हीच काय किंमत सांगताय? ह्याचं पन्नास हजार. ही कसा सोडायचा मग फायनल? ही चाळीसला द्यायचा फायनल. आणि ती फायनल कसा द्यायचा? फायनल पस्तीसला. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव झिरो तीन एकतीस सदोतीस चौतीस.
किती? पंच्याण्णव झिरो तीन एकतीस सदोतीस चौतीस. ठीक आहे. कसा आहे दाताला? दात लावला नाही. काय शिकवलंय का? सगळ्याला चालू आहे. आदत आहे मित्रांनो, खोंड कोसा आहे, बघू शकताय. शेती कामाला चालू आहे काय? फक्त गाडीला झोपलेला आहे. फक्त गाडीला झोपलेला आहे. दाताला आदत आहे. कुठलं गाव? बनपुरे. कितीला मागते ती?
पन्नास पंचावन्न
पन्नास पंचावन्नला मागते ती. काय मग कसा द्यायचा?
पासष्ट साठशे बापा
साठच्या वरनं आलं का द्यायचा? साठच्या वरनं आलं का द्यायचा मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव छत्तीस बासष्ट बेचाळीस.
नव्वद शहाण्णव छत्तीस बासष्ट बेचाळीस. किती महिन्याचा आहे? पंधरा महिन्याचा. दात लावला नाही ना अजून? पंधरा महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. पंधरा महिने. डफळापूर गाव. कुठल्या ओळूच आहे काय?
डफळापूर संकेत शिंदे ओळख आहे. कुठली लाईन येते?
नाही, अनिल शिंदे, अनिल माने.
अनिल मानेच्या बैलाच आहे. कुठली लाईन येते? हा देशी पण कुठल्या खाणी जायते ते बैल कुठल्या खाणी जाऊता? बरं ठीक आहे. काय किंमत सांगितली? तीस. कसं सोडायचं फायनल? सत्तावीसला. मागणी काय होती काय? सतरा अठराला मागते ती. सत्तावीसला सोडायचा. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर पाठ नाही मित्रांनो. किती महिन्याचा आहे?
काय याला झाला काय पैसे हातात घेऊन पुन्हा हे का बदलतोय वाण कशाला केलंय?
नमस्कार. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? दहा महिन्याचा आहे.
रुपया लागला तर तुझा आहे म्हणते.
कुठल्या ओळख आहे काय?
लई याद कर धड.
झर झरे
आधीच पैसे नाही ते.
खरसुंडी. कुठल्या ओळखीची फायदा आहे?
एक रुपया लागला तर तुझा नाही ती देते.
मान देशी. बरं. दहा महिन्याचा आहे काय? काय सांगितले याचं? पंचवीस सांगितले. कसं मागते ती मग?
तुम्ही तर नका पोटून घर
वीस एकोणीसला मागते ती. कसा द्यायचा मग?
चाळीस.
हं, काय अपेक्षा आहे तुमची? तुम्ही किती म्हणताय? किती म्हणताय तुम्ही?
अण्णा आहे इथंच जरा फिरतो.
बरं बरं ठीक आहे. पंचवीस सांगितले आहे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. Nine six three two zero one zero three double six. कसा आहे दाताला मामा बैल?
जात नाही.
दात लावला नाही?
नाही.
बरं बरं. काय शिकवलंय का?
गाडी
गाडीला झोपलाय.
होय.
बरं बरं. किती वय आहे तरी याचं?
वरी दोन वर्षाच आहे की.
दोन एक वर्षाचा आहे.
दोन वर्षाच आहे की.
आदत आहे अजून.
आजच आहे.
बरं बरं. कुठलं गाव?
सहाव्याच आहे हो.
सावा बामणी.
हा.
इथलंच आहे की मग?
होय.
बरं बरं. कुठल्या ओळख आहे काय माहीत आहे का?
ती त्या घरांच्या बैलाच आहे.
गरांडे या बैलाचं आहे.
हा.
बरं. कुठली खाणी ती?
त्याला काय मग चांगली खिल्लार आहे, प्युअर खिल्लार आहे.
हां बरं. काय किंमत सांगितली मग?
हे सांगतोय साठ हजार.
साठ हजार सांगताय. मागणी काय होते काय?
मागते ती चाळीस पस्तीस.
पस्तीस चाळीसला मागते ती.
हो.
मग काय तुमची अपेक्षा?
आमचं काय जरा थोडं वाटलं तर द्यावा म्हणतोय.
हां तरी कसं द्यायचा?
देऊ की पंचेचाळीस असाल.
पंचेचाळीसला. बरं बरं. तीस पस्तीसला मागते ती काय? का पस्तीस चाळीसला?
हा हा.
बरं बरं ठीक आहे.
हे किती लिखला मामा?
किती विकलाय काय की
तुम्हाला माहित नाही, तुमच्याकडलाच आहे ना?
आहे पण मला माहित
कोण कोण दुसरं कोण पोरगा आलंय का?
त्या पाहुण्याच्या पोराचा.
बरं बरं, इकला म्हणा ये मग. कुठला आहे? जर्शी आहे का?
हां, मेडसिंग आहे.
जर्शी येत आहे काय?
हां, जर्सी तर पन्नास टक्के.
पन्नास टक्के निमा खिलार निमा जर्शी.
हां हां, निम्मा खिल्लार निम्मा जर्सी.
मग खिलार गायला असं कसं झालंय मग?
इंजेक्शन जर्सी केलं ते खिल्लार हो.
डॉक्टरची चूक आहे म्हणायचं.
हां,
बर, जरा कसं आहे दाताला?
आजच आहे आता.
दाताला आदत आहे.
हां, होय, चकड्याला पळवलं की.
पळवलाय काय कुठं? नाव हे टाकलंय बैलगाडी शर्यतीला छकड्याला.
होय, चकड्याला.
होय, बक्या बक्या नाव टाकलेलं आहे मित्रांनो. बघू शकताय, खिलार बी नाही प्युअर आणि प्युअर जर्सी बी नाही. काय सांगितले?
ते सांगतो चाळीस हजार.
सांगाय चाळीस.
हां, मागणी होती की सत्तावीस अठ्ठावीसची मागणी.
मागणी काय होते काय? कितीपर्यंत मागणी होती? सत्तावीस अठ्ठावीसची.
हां, अपेक्षा आहे तिची.
मग अपेक्षा काय आहे? तीस. बरं, कुठलं गाव?
मेडसिंग सांगोला.
मेडसिंगे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर शहाण्णव चौतीस पंचवीस बहात्तर.
सत्याहत्तर शहाण्णव चौतीस पंचवीस बहात्तर. दाताला कसा आहे? दाताला कसा आहे? आदत. दाताला आदत आहे मित्रांनो, बघू शकताय. गाव कुठलं आहे? किंमत काय सांगितली हो? किती? पंचेचाळीस. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली, बघू शकताय. दाताला आदत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बैल बाजारातील खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण मोठ्या मापाची बैल कव्हर करूया. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.